जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. कालपर्यंत आपले आठव्या दशकातील सात समास पाहून झाले. आज आपण आठव्या समासाला सुरुवात करूया. सातव्या समासामध्ये मोक्ष लक्षण आपण विस्तृतपणे पाहिलं, किंबहुना संत संगतीमध्ये ते कसं प्राप्त होतं हा विषय पाहिला. हा मोक्ष तोपर्यंत नाही जोपर्यंत आपली आपल्याला ओळख नाही, आपण कोण हे आपल्याला कळलं नाही. जोपर्यंत ज्ञान नाही तोपर्यंत मोक्ष संभवत नाही. पुढचा समास आहे हा आत्मदर्शनाचा. आत्मदर्शन म्हणजेच ज्ञान आहे आणि म्हणजेच आपण आपल्याला ओळखणं आहे. एक प्रकारे आत्मदर्शन म्हणजे मोक्षच आहे. पण समर्थांनी आत्मदर्शन म्हणून निराळा समास सांगितलेला आहे. तो का वेगळा सांगितला हे समासाच्या ओघात आपल्याला कळून येईलच. आपण कोण याची जाणीव आपल्याला असत नाही. जाणीवेच्या अंगानं आपण जीवन जगतो खरं, पण ही जाणीव कुठली हे आपल्याला कळत नाही. हात, पाय, डोळे, कान, नाक, त्वचा इत्यादी इंद्रिये आपल्याजवळ आहेत. मन आहे, चित्त आहे, बुद्धी आहे, आपला अहंकार आहे, अंतःकरण आहे. या सर्व गोष्टी कार्य करत आहेत, पण कुणाच्या सत्तेनं या कार्य करत आहेत ते आपल्याला ओळखू येत नाही. आपली इंद्रिये विषयांचा अनुभव घेऊ शकतात. हाताला वारा स्पर्श करतो, एखादी वस्तू आपण हातानं धरतो, ती वस्तू गार आहे की गरम याचंही ज्ञान आपल्याला होतं. आपल्या डोळ्यांना दृश्य दिसतं, कानांना आवाज ऐकू येतो, तोंडामध्ये एखादा पदार्थ ठेवला तर त्याची चव कळते, त्या पदार्थाचा गंध येतो. सुंदर निसर्गदृश्य किंवा सुंदर फुलांचे ताटवे आपण पाहतो, आपल्याला आनंद होतो. मनामध्ये आपण वेगवेगळे विचार करतो. आत्ताही निरूपण ऐकत असताना जे ऐकायला येते त्याबद्दलचे विचार आपल्या मनामध्ये उमटत आहेतच. पण हे सगळं अनुभवाला कुठे येतं हे मात्र आपल्याला समजत नाही.
चांगला पदार्थ खाल्ला की आपल्याला आनंद होतो, चांगलं दृश्य पाहिलं की आपल्याला आनंद होतो, चांगलं संगीत ऐकलं की आपल्याला आनंद होतो. इतकंच काय, चांगल्या पद्धतीचे जर विचार केले तरीही आपल्याला आनंद होतो. मानसपूजेचं उदाहरण पहा. आपण आपल्या सद्गुरूंची मानसपूजा करतोय, भगवंताची मानसपूजा करतोय, तरीही एक प्रकारचा आनंद आपल्याला होतो. हा आपल्याला आनंद होतो म्हणजे नेमका कुणाला होतो याचं उत्तर आपल्याला सापडत नाही. याचं उत्तर सापडणं म्हणजेच आत्मदर्शन आहे. ही आनंदाची, ही समाधानाची अनुभूती यच्च यावत ब्रह्मांडामध्ये समान आहे. एका हत्तीला भूक लागली आणि आपल्याला भूक लागली, भुकेची भावना सारखी आहे. आहार वेगवेगळा असेल, तो तो त्या त्या शरीराप्रमाणे घेतला जाईल, पण त्या आहाराची तृप्ती निश्चित आहे. आहार पूर्ण झाल्यानंतर पोट भरल्याचं समाधान जे हत्तीला आहे तेच आपल्याला आहे. असं सर्व भोगांच्या बाबतीत आत बसून कोणीतरी समाधानाला प्राप्त होते, कोणीतरी आनंदाला प्राप्त होते. हा कोण आहे जो आत आहे आणि आपल्याला अनुभव देत आहे? तेच आपलं स्वरूप आहे. आता साहजिक तर्क आहे की तेच स्वरूप सर्वत्र दाटून असल्यामुळं अमक्याचं स्वरूप वेगळं आणि माझं स्वरूप वेगळं हा भागच परमार्थात नाही. स्वरूप हे एकच एक आहे. पण गंमत अशी झाली की आपण इंद्रियांनाच सत्यत्व दिलं. जेवण केलं, पण ज्या मुखानं जेवण केलं, ज्या पोटामध्ये भूक लागली त्यालाच आपण सत्यत्व दिलेलं आहे. या संपूर्ण देहाला मी मानलेलं आहे. भूक काय पुन्हा पुन्हा लागते. कोणतंही इंद्रिय असं नाही जे कायमस्वरूपी तृप्त होतं. ते तृप्तीचा अनुभव घेतं, पण पुन्हा अतृप्तीकडे धावतं. आणि असंच आपणही कायमचं अतृप्त होऊन बसलेलो आहे. वस्तुस्थिती अशी आहे की हे जे स्वरूप आहे ते अखंड तृप्तच आहे. तिथे संपूर्ण समाधान आहे, तिथे अखंड आनंद आहे. त्या आनंदाला मात्र आपण प्राप्त होऊ शकत नाही जोपर्यंत आपण आपल्या देहाला सत्यता देतो. समर्थ या आत्मदर्शन समासामध्ये आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतायत ते आपण पाहूया. ते काय म्हणतायत पहा. मागा झाले निरूपण, परमात्मा तो तूची जाण, तया परमात्म्याचे लक्षण ते हे ऐसे असे.
समर्थ म्हणतायत की तो परमात्मा म्हणजे तूच आहेस याबद्दलचं निरूपण मागच्या समासात झालेलं आहे. आपण आत्ताच पाहिलं की आपली आपल्याला ओळख होणं म्हणजेच खरं पाहता मोक्ष आहे. ज्ञान होणं म्हणजे मोक्ष होणंच आहे. आता आपण कोण आहोत हे आपल्याला माहीत नाही, तर त्याचं उत्तर सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं आहे. महावाक्याचा ते उपदेश करतात, किंबहुना त्यांच्याकडून महावाक्य ऐकावं हेही समर्थांनी मागच्या समासात सांगितलं. परमात्मा तो तूची जाण. आता हा आपला अर्थातच अनुभव नाही. आपण पाहिलं की आपण कसं इंद्रियाधीन जीवन जगत आहे. जसं आपल्या देहाला आपण सत्यत्व दिलेलं आहे, अगदी तसंच आपण आपल्या मनाला, चित्ताला, बुद्धीलाही सत्यत्व दिलेलं आहे. परमात्मा मात्र यापासून पूर्णपणे वेगळा आहे. समर्थ म्हणतायत की जो परमात्मा तूच आहेस त्या परमात्म्याचं लक्षण आता पाहूया. जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही परमात्मयासी. आपल्याला असं वाटतं का की आपल्याला जन्म नाही, आपल्याला मृत्यूही नाही, आपण कुठून आलेलो नाही, कुठेही जाणार नाही, असं आपल्याला वाटत नाही. आपल्यामध्ये हा भाव आहे पहा की आज आपण सकाळी उठलो. आपल्यामध्ये हा भाव आहे की आत्ता आपण निरूपण ऐकत आहे. आपल्यामध्ये हा भाव आहे की निरूपण ऐकल्यानंतर आपण कुठेतरी जाणार आहे. जन्माला आलो तसं आपण मरणार आहे, हाही भाव आपल्यामध्ये आहेच. समर्थ म्हणाले नाहीत का, मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण. हे जे आपले भाव आहेत याच्या किती उलट दिशेचा उपदेश समर्थ करतायत पहा. कसा आहे परमात्मा? जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही परमात्मयासी. आता हे परमात्म्याबद्दल ते सांगत नाही आहेत, हे आपल्याचबद्दल ते सांगतायत. कारण आधीच त्यांनी स्पष्ट केलं की परमात्मा तो तूच जाण. त्यामुळे हे माझ्याबद्दल नाही, परमात्म्याबद्दल आहे असा समज करून घेऊ नये. आपल्याचबद्दल ते सांगतायत की तुला जन्म नाही, मृत्यू नाही, तू आलेला नाहीस आणि जाणारही नाहीस. मुळात तू बद्धच नाहीस तर मोक्षपणाचा संबंधच येत नाही, असं तुझं स्वरूप आहे. आणि आपण मात्र पूर्णपणे बद्धतेत अडकलेलो आहे. परमात्मा निर्गुण निराकार, परमात्मा अनंत अपार, परमात्मा नित्य निरंतर जैसा तैसा.
कसलाही बदल न होणारा आणि अखंड असलेला, निर्गुण असलेला, निराकार असलेला आणि अनंत असलेला परमात्मा. ही सर्व नावे परमात्म्याला द्यावी लागतात, कारण आपण देहभावावरती आहोत म्हणून. आपण आकाराने आहोत, आपण सगुण आहोत म्हणून. वस्तुतः आपलंच हे वर्णन आहे की आपणच निर्गुण आणि निराकार आहोत, पण आपण स्वतःला आकारात बांधून ठेवला आहे ना. आरशामध्ये जो आकार दिसतो तो माझा आकार आहे म्हटलं की तिथेच विषय संपला. आपण त्या देहामध्ये बद्ध झालेलो आहे. अशा पद्धतीनं आपण बद्ध असल्यामुळं परमात्म्याला निर्गुण म्हणावं लागतं. अन्यथा परमात्म्याला संबोधन करायला तिथे अन्य कुणी नाहीच आहे. सर्वत्र परमात्माच आहे. वेगळेपणानं त्याला पाहायला गेलं की मग नामाभिधान द्यावं लागतं. मग तो कसा आहे? मग त्याला कोणताही आकार नाही म्हणून त्याला निराकार म्हणावं लागतं. अनंत गुण तरी आहेत किंवा कोणत्या गुणांमध्ये तो सामावतच नाही म्हणून निर्गुण म्हणावं लागतं. अनंत आहे कारण त्याला ना सुरुवात आहे ना शेवट आहे. सुरुवात आणि शेवट कोणत्या गोष्टींना असतो? ज्या गोष्टीला कोणीतरी साक्षी आहे त्या गोष्टीला सुरुवात आहे. आता काही वेळांपूर्वी इथे पक्षी ओरडत नव्हते, आता पक्ष्यांचे आवाज येत आहेत, म्हणजे पक्ष्यांच्या ओरडण्याला सुरुवात झाली. दिवस वर आल्यानंतर कदाचित हा आवाज निघून जाईल, पक्षी दुसरीकडे उडून जातील, पक्ष्यांचं ओरडणं थांबेल. हे अनंतात अखंडात मोडत नाही. कसं मोडेल? कारण त्याला कुठेतरी सुरुवात झाली. ती सुरुवात मी द्वैतानं पाहिली, शेवटही मी द्वैतानं अनुभवेन आणि मग ती गोष्ट संपून जाईल. परमात्मतत्व अखंड आहे. अखंड असल्यामुळं त्याला खंड नाही, खंड नसल्यामुळं तिथे द्वैतच नाही आणि द्वैत नसल्यामुळं सुरुवात आणि शेवट अनुभवणाराही कोणी नाही. असं हे अनंत आणि अपार परमात्मतत्व आहे. समर्थांनी आणखी दोन शब्द वापरले, परमात्मा नित्य निरंतर, सतत असलेला निरंतर असा परमात्मा आहे. पुन्हा पहा, निरंतर म्हणजे अंतरच नसणे, अखंडत्वानं असणे.
आता समर्थ जेव्हा या परमात्म्याबद्दल सांगतायत त्यावेळी ते खरं म्हणजे आपल्याच स्वरूपाबद्दल सांगतायत हे आपण आधीच पाहिलं. यातले कोणतेही अनुभव आपले नाहीत. आपल्याला गुण आहेत, आपल्याला आकार आहे, आपल्याला अनंतपणाचा किंवा निरंतरतेचा अनुभव नाही. आपल्या अवस्था बदलतात. आत्ता आपण जागृतीत आहोत, झोप आली तर आपण निद्रेमध्ये जाऊ, सुषुप्तीमध्ये जाऊ. एखादं स्वप्न पाहिलं तर त्या स्वप्नाच्या सत्यतेमध्ये जाऊ. खरोखरच आपल्याला वाटेल की आपण डोंगरांमधून फिरत आहे, प्रत्यक्षतः आपण स्वप्न पाहत आहे. फिरताना आपल्याला कुणी भेटला तर तो खरंच भेटला आहे असाही अनुभव आपल्याला येईल. जाग आल्यावर मात्र हे सर्व अनुभव खोटे ठरतील. पण जाग आल्यानंतरही जागृतीची अवस्था आपली समान राहणार नाही. कधी आपण अस्वस्थ असू, कधी आनंदात असू, कधी दुःख भोगू, कधी मान तर कधी अपमान, कधी काही चिंता करू तर कधी कोणतेच विचार न करता अगदी शांत बसू. मग यातले नेमके आपण कोण? आपण यातले कोणीच नाही. या सर्व अवस्था आपल्या देहाला तर येतात, नाहीतर मन, चित्त, बुद्धी यांना तर येतात. आपण कसे आहोत? परमात्म स्वरूपच आहोत, अखंडत्वानं, अनंतपणानं आणि निरंतरतेनं. परमात्मा सर्वास व्यापक, परमात्मा अनेकी एक, परमात्मयाचा विवेक अतर्क्य आहे. या परमात्म्याबद्दल शेवटी समर्थ अतर्क्य हाच शब्द वापरतात. कसा कळणार तो? तर्काच्या पलीकडेच आहे ना. बुद्धीने त्याला धरायला गेलं तर बुद्धी ज्याच्या सामर्थ्यावरती कार्य करते त्याला कसं पकडू शकेल? विचारांनी त्याला धरायला गेलं तर मन आणि विचार ज्याच्या सामर्थ्यावरती कार्य करतात त्याला ते विचार कसे धरू शकतील? देहाची तर गोष्टच सोडा, तो इतका मर्यादित आहे की साधं पलीकडच्या खोलीतील सामानही आपण तिथे गेल्याशिवाय आपल्याला अनुभवता येत नाही. परमात्मा तर सर्वव्यापी आहे. समर्थांनी एक सुंदर गोष्ट इथे सांगितली की तो सर्वास व्यापक तर आहेच, पण अनेकी एक असा आहे. अनेकांमध्ये अनेक ठिकाणी आहे, अखिल ब्रह्मांडामध्ये आहे, पण एकत्वानच आहे. आणि हे एकत्वानं त्याचं असणं जाणीवेच्या अंगानं आहे.
प्रत्येकाला ही जाणीव व्यापून आहे. एक मुंगी पहा, आपली आपली सरळ मार्गानं जात असते, पण समोर तिच्या बोट ठेवलं की ती बोटापाशी थांबते आणि बोटाला वळसा घालून आपापल्या मार्गानं निघून जाते. तिला याच मार्गावरून जायचं आहे ही प्रेरणा कुणी दिली? बोट आडवा आलेला आहे, मला तर अमुक ठिकाणी जायचं आहे, बोटाला वळसा घालून पुढे जा, ही प्रेरणा कुणी दिली? त्यानंच दिली ज्यानं आपल्याला हे निरूपण ऐकण्याची प्रेरणा दिलेली आहे. ती मुंगीसुद्धा तिच्या तिच्या जाणीवेमध्ये चालत आहे. त्या जाणीवेला धोका आला की तीसुद्धा तडफडते, आपला मार्ग बदलते, काहीतरी प्रयत्न करते की आपलं अस्तित्व टिकावं. ज्याला मराठीमध्ये जिजीविषा म्हणतात ती त्या मुंगीपाशीही आहे आणि तीच आपल्यापाशीही आहे. आपल्यासमोर अडथळा आला तर आपणही विचार करतो आणि अडथळ्याला पार करतो. मुंगीनंही तेच केलं. आपलं बोट हे खरं म्हणजे तिच्यासाठी पर्वतासमान, पण ती त्या बोटाला जुमानत नाही, त्या बोटाला वळसा घालून पलीकडे निघून जाते. इतकी ही प्रेरणा शक्तिशाली आहे. हीच प्रेरणा अनंत विश्वाला चालवत आहे आणि ही एकत्वाना आहे. जसा स्पर्शाचा अनुभव मला आहे तसाच तो सृष्टीमध्ये सर्वत्र व्यापून आहे. ही जाणीव आणि कुणाची नसून परमात्म्याचीच आहे आणि म्हणून तो अनेकांमध्ये व्यापून एक राहिलेला आहे. परमात्मा अनेकी एक. जरा कल्पना करून पहा की हेच आपलं स्वरूप आहे आणि इतकं व्यापक आपण स्वतः असताना अहंकारानं आपण स्वतःला किती मर्यादित करून ठेवलेलं आहे. आणि गंमत अशी की तो अहंकारच आपल्याला सांगतो की आपण किती वेगळे आणि श्रेष्ठ आहे. मुंगी म्हटल्यानंतर छोटासा जीव अगदी नगण्य असं मनामध्ये येतं. इतका हा अभिमान मुरलेला आहे. समर्थ म्हणतायत, अशा या परमात्म्याचा विवेक मात्र अतर्क्य आहे. नुसत्या विचारांनी तर्कांनी हा परमात्मा कळणार नाही. आपल्यापाशी असलेली आवरणं बाजूला टाकावी लागतील. निद्रेचंच पहा. निद्रेचं मी पुष्कळ वर्णन केलं की तिथे शांतता आहे, तिथे जरा तुझ्या शरीराला आराम आहे. डोळे मिटल्यानंतर त्या शांततेचा तुला अनुभव येईल. पण हे ऐकून किंवा वाचून आपल्याला निद्रेचा अनुभव येणार नाही. आपलं हे जागेपण आपल्याला टाकावं लागेल. डोळे मिटून घ्यावे लागतील आणि निर्धारानं का होईना निद्रेच्या स्वाधीन व्हावं लागेल. आता मी झोपतो असं ठरवावं लागेल.
शरीरच एका मर्यादेपर्यंत थकलं तर ते आपोआपच निद्रिस्त होईल. पण जरी ते आपोआप निद्रिस्त झालं तरी पहा, जागृत अवस्थेचा त्याग घडेल आणि मग निद्रिस्त होईल. जागृत अवस्थेला बरोबर घेऊन कुणी निद्रिस्त होऊ शकणार नाही. आता इथे साधनेच्या खोल अर्थामध्ये शिरायला नको, कारण निद्रिस्त अवस्थेमध्ये जाग राहणं ही साधनेची एक स्थिती आहे. पण तो साधनेचा अभ्यास झाला. सर्वसामान्यतः जागा असताना कुणी झोपत नाही. एकतर तो झोपलेला आहे किंवा जागा आहे. नातवंडे झोपलेली होती, आजोबांनी खाकरल्यानंतर त्यांची बडबड बंद झाली, म्हणजे ती झोपली होती का? आता थोड्या वेळानं आजोबा पुन्हा खाकरले परीक्षा घेण्यासाठी की नातवंडे झोपले आहेत की नाहीत, आणि नातवंडांनी कोणतीच हालचाल केली नाही. याचा अर्थ आता ती शांतपणे झोपली. एका अवस्थेचा त्याग केल्यानंतर आपण दुसऱ्या अवस्थेमध्ये प्रवेश करतो. दुसऱ्या अवस्थेचा त्याग केल्यानंतर तिसऱ्यात प्रवेश करतो. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या असा क्रमच आहे. त्यामुळं जागृतीमध्ये नुसत्या तर्कानं सुषुप्ती अवस्था कळणार नाही. सुषुप्तीमध्ये नुसत्या तर्कानं तुर्यावस्था कळणार नाही. त्या अवस्थेमध्ये प्रवेश झाला की त्या अवस्थेचं ज्ञान प्राप्त होतं. तसंच परमात्मा सर्वव्यापक आहे, अनेकी एक आहे, हे जरी आपण ऐकलं तरी त्याचा विवेक अतर्क्यच राहतो. परमात्म्याच्या अवस्थेपर्यंत गेल्याशिवाय परमात्मा कळणार नाही आणि आपली अवस्था टाकल्याशिवाय आपण त्या अवस्थेमध्ये जाणार नाही. ऐसी परमात्मयाची स्थिती बोलतात वेदश्रुती, परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. मार्ग सांगितला पहा समर्थांनी. परमात्म्याला जर घट्ट मिठी मारली भक्तीनं तरच त्याची प्राप्ती होईल, अन्यथा हे जे कौतुक आहे, परमात्म्याच्या अवस्थेचं वर्णन आहे, ते वेदांनी श्रुतींनी केलेलंच आहे. पण ते वर्णन वाचून ऐकून परमात्मा प्राप्त होत नाही. परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. भक्तीनं त्याची प्राप्ती होते हे अगदी निश्चित आहे, यात काहीही संशय नाही. तये भक्तीचे लक्षण भक्ती नवविधा भजन, नवविधा भजने पावन बहुभक्त झाले.
आता ही भक्ती अर्थातच नऊ प्रकारे सांगितली जाते हे माहीत आहेच. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. समर्थ म्हणतायत असे नऊ प्रकार या भक्तीचे आहेत आणि अनेक भक्त या भक्ती मार्गाने जाऊन पावन झालेले आहेत. हा भक्तीचा विषय तिथे सुरू झाला जेव्हा समर्थ म्हणाले, परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. आता पुन्हा हे लक्षात घ्यावं की हा परमात्मा बाहेर कुठे प्राप्त करायचा नाही, आपणच ते आहोत. समासाची सुरुवात पहा. मागा झाले निरूपण परमात्मा तो तूची जाण. आपणच जे आहोत त्याचं वर्णन समर्थांनी सांगितलं आणि आपणच जे आहोत त्याची प्राप्ती भक्तीने होते हेही त्यांनी सांगितलं. आपण जे नाही ती अवस्था टाकून आपण जे आहोत त्या अवस्थेमध्ये आपल्याला शिरायचं आहे आणि हे भक्तीनं होतं. कशा प्रकारे भक्तीनं होतं हा भाग मात्र आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.